नमस्कार मित्रांनो, मी नाशिकचा एक तरुण, साधा सुद्धा तरुण नाही बरं का, एक सुशिक्षित बेरोजगार तरुण. पण तसं असलं तरी सध्या मी फारच डिमांडमध्ये आहे, कारण निवडणुका आल्यात ना. मग काय, प्रचारात घोषणा द्यायला, फोनवर रील बनवायला, प्रचारात झेंडे फिरवायला सध्या मी फारच डिमांडमध्ये. त्यातल्या त्यात मी एक उच्च शिक्षित इंजिनियर, त्यामुळे मला प्रेफरन्स तर आहेत. अरे हट, चुलीत गेले तर राजकारणी आणि चुलीत गेलं तर राजकारण. निवडणुका आल्या की नाशिकच्या तरुणांना नोकरीच्या भूलथापा देणाऱ्यांनो, यंदा नाशिकचा तरुण बळी पडणार नाही. आमचं मत रोजगाराला, आमचं मत शांतिगिरी महाराजांना.
राजकारणाच्या या गोंधळात चला देऊ शांतिगिरी महाराजांना साथ. नाशिकचा आवाज शांतिगिरी महाराज. बादली समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.